सतत कोसळणाऱ्या पावसाची तमा न बाळगता स्वातंत्र्य दिन सोहळ्यात विद्यार्थ्यांनी लेझिम खेळाचं सादरीकरण केलंय. ओल्या हवेतही विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. देशभक्तीच्या वातावरणात सादर झालेल्या या लेझिम खेळाला उपस्थित प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. अचानक आलेल्या पावसालाही दाद न देता देशभक्तीपर वातावरणात विद्यामंदिर मडिलगे बुद्रुक, तालुका भुदरगड शाळेच्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर लेझिम सादर केली आहे. अंगावर शहारा उभा राहावा इतक्या जोशपूर्ण आणि राष्ट्रप्रेमाचं उत्कृष्ट उदाहरण या निमित्तानं पाहायला मिळालं. या कार्यक्रमाला मडिलगे बुद्रुक गावच्या सरपंच अनुराधा देसाई आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजयकुमार देसाई, सर्व कमिटी आणि मुख्याध्यापक, अध्यापक वृंद उपस्थित होते. या लेझिम पथकाला वर्गशिक्षिका रुपाली नलवडे यांचं विशेष मार्गदर्शन लाभलंय.